कराड शहरात प्रतिबंधित पानमसाल्याची विक्री करणाऱ्या दोन विक्रेत्यावर सातारा अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त तुषार शिंगाडे यांच्या टीमने छापेमारी केली. या कारवाईत विक्रेत्याकडून एक्केचाळीस हजार चारशे त्रेसष्ट रुपयांचा प्रतिबंधित विमल पान मसाला, काळा निळा डिरेक्टर स्पेशल पान मसाला, व्ही वन टोबॅको काळा, शॉर्ट नऊशे नव्याण्णव लक्झरी च्युईंग, केसरयुक्त विमल पान मसाला, आर एम डी पान मसाला, यम सेंटेड टोबॅको गोल्ड, राजू इलायची सुपारी आदी विविध प्रकारचा पान मसाला जप्त करण्यात आला आहे. तसेच दुकानासमोर चारचाकी क्रमांक एम एच पन्नास ए एक्कावन्न अठ्ठावन्नमध्ये पान मसाला ठेवून विक्री केली जात होती. त्यामुळे सुमारे दीड लाख रुपये किमतीची गाडीही जप्त करण्यात आली आहे. दोन्ही संशयित आरोपी विरोधात प्रतिबंधित पान मसाल्याची विक्री प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात अन्न औषध प्रशासनाच्या मार्फत तक्रार देण्यात आली आहे.
नमस्कार, माझं नाव तुषार नारायण शिंगाडे. मी सहाय्यक आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, जिल्हा सातारा. दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी या प्रशासनाच्या अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी अ, कराड शहरामध्ये दोन ठिकाणी छापेमारी करून मग गोपनीय मा- माहिती मिळाली होती आम्हाला, त्याच्यानुसार आपण छापेमारी करून अ, गणेश ट्रेडिंग कंपनी आणि श्रद्धा ट्रेडिंग कंपनी मार्केट यार्ड जवळ आहेत आणि एक न शनिवार पेठेत आहे, अशा दोन पेढ्यांवर कारवाई करून अ, एकूण एक्केचाळीस हजार चारशे त्रेसष्ट म रुपयांचा मुद्देमाल अ, प्रतिबंधित पदार्थांचा जप्त केलेला आहे. त्यासोबत एक वाहन जप्त केलेलं आहे, अंदाजित किंमत त्याची दीड लाख रुपयाची असेल. आणि सदर दोन्ही पेढ्यांच्या विक्रेते जे आहेत सापडलेले त्याचे, तिथं आपण त्यांच्या विरोधात एफ आय आर दिलेला आहे पोलीस स्टेशन क कराड शहर पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये आणि आता त्या अनुषंगे पुढील कारवाई सुरू आहे. तसेच आम्ही प्रशासनाच्या वतीने मी आपणा सर्वांना आवाहन करतो की जर अशा प्रकारे जर कोणी प्रतिबंधित पदार्थांची जर विक्री, छुपी विक्री किंवा वाहतूक करीत असेल तर तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधून सहकार्य करावे. धन्यवाद.